रेड पाणी म्हणजे कलर यायला. कोकमाचं पाणी नाही, कोकमाचं पाणी आहे ते.
बघू शकता इथं आमची बिर्याणी कशी मस्त एक नंबर दिसते. आता आम्ही त्याला दम देतोय. गरम मसाला टाकते. हे बघा मित्रांनो, आमचे चिकन मस्त शिजलंय.
चला तर मित्रांनो, आपला आता राईस तयार झालाय. चला तर आम्ही आज बनवणार आहे चिकन बिर्याणी. चिकन बिर्याणीसाठी बघा आपण काय घेऊन आलो आहोत, बिर्याणी राईस आणलेला आहे. बघा इकडे.
आता टाकते फुल चक्र फुल.
चक्रफूल टाकते, चक्रफूल. हे काय?
अद्रक लसूण पेस्ट.
अद्रक लसूणची पेस्ट टाकले, वरती ना पुदिना टाकलाय, दही टाकलंय आणि हे चक्र आहे. बघा मोठी इलायची बघा.
गरम मसाला टाकते, मिरची पावडर, बिर्याणी मसाला, कांदा टाकायचा राहिला. इकडे मी पाणी तांदूळ शिजायला ठेवलेलं आहे. आता मी हे तांदूळ टाकते. आता आपण इकडे चिकन टाकूया. मस्त चिकन मॅरिनेट करून ठेवलेलं होतं, ते आता आपण शिजवून घेऊया. बिर्याणी बनवायची ना. थोडंसं मीठ टाकते. इकडे तेल पण गरम होतंय. पाणी टाकते. थोडंसं कलरचं पाणी पण बनवते. चला तर इकडे भात शिजतोय, राईस आपला तयार होतोय आणि इकडे चिकन पण तयार होतोय.
चला मित्रांनो, आपला राईस बिर्याणीचा राईस शिजलेला दिसतोय. तर आपण आता गॅस बंद करूया. बरं मित्रांनो, आपलं चिकन शिजलंय का बघूया. गरम आहे, गरम आहे. ही बघा आपली ग्रेव्ही रेडी झाली आहे. चिकन आपलं आपलं शिजलेलं आहे मस्तपैकी, पाहू शकता इकडे. पाहून आता भात काढूया ताटामध्ये.
चला तर मित्रांनो, आपला आता राईस तयार झालाय. आपण आता डिशमध्ये काढून घेऊया, म्हणजे ताटामध्ये काढून घेऊया. हा हा मस्त शिजला आहे, बॉईल चांगला झाला राईस. बघा इकडे, त्या दोघांसाठी भरपूर आहे. किती आम्ही आणलाय पाव फक्त. सगळा काढून घेतो.
हे बघा मित्रांनो, आमचं चिकन मस्त शिजलंय बघा. आता आम्ही लेअर लावणार आहे आणि मग बिर्याणीला दम देणार आहे. थोडंसं पहिलं तेल टाकूया, लागू नये म्हणून.
आपला राईस या आपण आता टोपामध्ये काढून घेतोय, म्हणजे आपली खाली चिकनचे पीस गेलेत, खाली ग्रेव्ही गेले आणि वरती आपण बिर्याणीचा राईस टाकतोय, म्हणजे भात टाकतोय. बघा इकडे मस्त सुगंध सुटलाय. आणि हे टाकतोय रेड पाणी, म्हणजे कलर यायला. कोकमाचं पाणी नाही, कोकमाचं पाणी आहे ते. पाहू शकता इकडे आपण फूड कलर टाकलेला आहे. त्यानंतर परत
चिकन चिकन टाकूया परत. चला तर चिकनची लेअर दोनच लेअर झाल्यात, लावून झालेल्या आहेत. आता आपण वरती बिरिस्ता टाकूया. आपण परत थोडासा फूड कलर, चला मस्त असं थोडीशी वरती कोथिंबीर टाकते. बघू शकता इथं आमची बिर्याणी कशी मस्त एक नंबर दिसते. आता आम्ही त्याला दम देतोय. त्याच्यावर असं झाकण ठेवून घेऊ आणि त्याला मस्तपैकी दम देऊ. दही काढून घेतलंय. आता त्याच्यात टोमॅटो आणि कांदा टाकते. नमक, आमचा रायता रेडी आहे, काकडी नाही आहे. चला तर मित्रांनो, आपली बिर्याणीला दम देऊन रेडी झालेला आहे. वाव, मस्त अशी वाफ सुटलेली आहे, बघू शकता. आणि आपली बिर्याणी रेडी आहे. चला तर खायला घेऊया. मस्त असा कलर पण आलेला आहे. तर मस्त अशी झालेली आहे. तर आपण खायला घेऊया. चला तर आपण आता ताटात काढून घेऊया आपली बिर्याणी खायला. हो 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 हो, ते बघा, मस्त अशी मस्त कलर आलेला आहे आणि शिजली पण मस्त आहे. तर तुम्ही बघू शकता कलर बघा. आता फक्त टेस्ट बघायची बाकी आहे, पण टेस्ट पण छानच असणार, मला माहिती आहे, की मी बनवलंय. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.